महाराष्ट्र राज्य कुष्ठरोग मुक्त करण्यासाठी विविध गावात आरोग्य विभाग व शिक्षण विभाग यांच्या वतीने तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने कुष्ठरोग शोध अभियान मोहीम एकतीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत राबविण्यात येत आहे यासाठी जिल्ह्यातील अनेक गावात जनजागृती काढण्यात आली या निमित्ताने ना शाप है ना पाप है कुष्ठरोग जंतु का प्रताप है न खाजणारा व न दुखणारा चष्ठा कुष्ठरोग असू शकतो चट्टा कुष्ठरोग असू शकतो अशा विविध घोषणा देत रॅली काढून जनजागृती करण्यात आली ही मोहीम यशस्वी करून आपल्या गावासह संपूर्ण राज्यातून कुष्ठरोगाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी या शोध अभियानास मदत करण्याचे आवाहन आरोग्य सहायक दिलीप उटाणे यांनी केले आहे एम सी एन न्यूज मराठीकरिता सचिन महाजन वर्धा दिनांक एकतीस जानेवारी दोन पासून आपल्या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये संयुक्त पृष्ठरोग शोध मोहीम ही एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला राबवती आहे यामध्ये तुमच्या प्रत्येकाच्या घरी आमचे आरोग्य कर्मचारी येतील आणि त्यामध्ये आशा वर्कर ह्या तुम्हाला कुष्ठरोगाच्या बाबतीत माहिती सांगतील आता कृष्ठरोग जो आहे याबद्दल तुम्हाला काही जानकारी आहे का काही माहिती आहे का तुम्हाला नाही कृष्ठरोग हा जो आजार आहे हा खूप जुना आजार आहे मी पाहिले असतील की जुन्या काळामध्ये अंगावर न दुखणारा न खाजवणारा जो चट्टा असते तो चट्टा हा बदल चट्टा असतो आणि या चट्ट्यामध्ये आपण आपली तपासणी डॉक्टरांकडे करायला पाहिजे परंतु काय झालं आहे की हा आजार जुन्या काळी होता आता याच्यातले जे काही कुष्ठरोगाचे जे काही रुग्ण आहे ते आपल्या समाजामध्ये अजूनही लपलेले आहेत काही लोक आम्हाला जर कुठलाही प्रकारचा चट्टा असेल तर आपल्याला सांगत नाही आणि या न सांगण्यामुळे तो चट्टा का होते कालांतराने पसरत जाते आणि हा चट्टा दुखत नाही खाजवत नाही त्यामुळे आपण काय करतो त्या चट्ट्याला लपवतो तर त्यामुळे या चट्ट्याला लपवायचं नाही अशा वर्कर जर घरी आली किंवा आरोग्य कर्मचारी जर घरी आगे असतील तर त्यांना चट्टा दाखवायचा ते चट्ट्याची तपासणी करायला तुम्हाला प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्र या ठिकाणी नेतील आणि डॉक्टरांकडे तो चट्टा समजा चेक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी औषध उपचार मिळेल आता कुष्ठरोगाचा जो जंतू आहे तो, तो, तो कुष्ठरोगाचा शोध कुणी लावला सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे का कुष्ठरोगाचा शोध कोणी लावला तर अठराशे त्र्याहत्तर मध्ये डॉक्टर हनसम हे यांनी कुष्ठरोगाचे जंतू शोधून काढले आणि त्यांनी शरीराच्या कोणत्याही भागावर न खाजवणारा न दुखणारा अशा प्रकारचा जो चट्टा असेल तर तो चट्टा हा कुष्ठ रोगाचा चट्टा आहे असं त्यांनी गुहित झालो आणि त्यानंतर त्या चट्ट्यामध्ये अं त्याची जे त्वचा राहते ते गुळगुळीत राहते त्याच्यानंतर व्यक्तीच्या शरावने काय बेलकटपणा राहते चेहऱ्यावर त्याच्यानंतर अं त्वचा ही लालसर असते आणि सांसर्गिक म्हणजे लागण कशी असते का त्याची तशा प्रकारे तो चट्टा आपल्याला दिसते परंतु हा चट्टा जर या चट्ट्याचा तर आपण इलाज आप केला हा पूर्णपणे याची औषध आपल्याकडे पीएससी मध्ये ग्रामीण रुग्णालय आणि सेंटरला अवेलेबल असते परंतु बऱ्याच वेळा काय झालं की चट्टा असल्यानंतर आपण आपल्या कडे जे लोक येतात आशा वर्कर म्हणा ते म्हणा आपण त्यांना दाखवत नाही काय होते म्हणून आता जो अभियान शासना जो येणार येणारा एकतीस जानेवारी दोन पंचवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन पर्यंत तर या ठिकाणी आपल्या घरी आपल्या आई वडिलांना सांगायचं किंवा तुम्हाला पण जर अंगावर कोणत्या प्रकारचे चट्टे वस्ती गुळगुळीत न खाजवणारे न दुखणारे

कुष्ठरोगाची काही लक्षणे दाखवत नाही आहे त्वचेवर फिटकट किंवा लालसर मध्ये चट्टा जाड मधील तेलकट चकाकणारी त्वचा याची त्वचा कशी चकाकते त्वचेवर गाठी असणे कानाच्या पाया जाड होणे तळा व पायावर उन्या येणे अथवा जखमा असणे हात व पायामध्ये अशक्तपणा जाणवणे हाता आणि पायामध्ये विकनेस बना राहते हाताची पायाची बुटे वाकडी होणे तुम्ही काही काही लोक पाहिले असतील जुन्या काळामध्ये काही म्हातारे लोक वगैरे त्यांचे हात असे कसे वाकडे व्हायचे सोमवारी बाजारामध्ये काही लोक वसायचे पहिले पाहिले असेल mm. हातातून वस्तू गळून पडणे चालताना पायातून चप्पल निसटणे हे सुद्धा एक लेप्रिस्त लक्ष नाही त्वचेवर थंड व गरम संवेदना न जाणवणे जसं आपल्याला जर समजा थंड पाणी जर आपण तर घेत जाणवते ना आणि गरम पाणी तर घेतात जाणवते परंतु लेप्रसीचा चट्टा ज्या व्यक्तीला असते त्या व्यक्तीला थंड किंवा गरम पाणी जाणवत नाही त्याच्यानंतर डोळा पूर्णपणे बंद न करता येणे भुव्याचे केस विरळवणे आता सगळ्यांचे बा तुमच्या आयुष्याचे केस कसे आहेत ठीक आहे परंतु ज्या व्यक्तीला समजा लेप्रसी असेल म्हणजे चट्टा असेल पुष्कराचा तर त्याचे घोड्यावरचे जे केस आहे ना ते गळून पडतात तर ज्या ठिकाणी शासनाने जो एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये जो कार्यक्रम राबवण्यात येणार आहे तर तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा आणि आम्ही तुमच्याकडे येणारे अशा वर्कर आरोग्य कर्मचारी तुमचा चट्टा आम्ही मॅडमकडे जाऊन चेक करू आणि त्यामध्ये जर काही निघालं तर तुम्हाला शंभर टक्के आम्ही औषध उपचार करू आजार शंभर टक्के बरा होणार आहे ज्यामध्ये शासनानं मेडिसिन पण उपलब्ध केलेला आहे ते मेडिसिन तुमच्याकडे आम्ही अव्हेलेबल करून